Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. Yeola शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या कामाला तातडीनं सुरुवात व्हावी या मागणीसाठी गेल्या 1.5 महिन्यांपासून सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र गायकवाड हे सातत्यानं आंदोलन व उपोषण करत होते. मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांनी उपोषणकर्ते जितेंद्र गायकवाड यांची समजूत काढली. त्यानंतर गायकवाड यांनी आपले उपोषण स्थगित केले. मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांनी उपोषणस्थळी भेट देत उपोषणकर्त्यांशी सविस्तर चर्चा केली. स्मारकाच्या कामासंदर्भात सुरू असलेल्या सर्व प्रशासकीय बाबी, निधी उपलब्धता व कामाच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीबाबतची संपूर्ण माहिती उपोषणकर्त्यांना देण्यात आली. मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून येवला शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी यापूर्वीच 30 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून त्याचे भूमिपूजनही पार पडले होते. मात्र काही प्रशासकीय प्रक्रियांची पूर्तता बाकी असल्याने प्रत्यक्ष कामाला सुरुवात होऊ शकली नव्हती. आता संबंधित सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्या असून लवकरच स्मारकाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. ही माहिती दिल्यानंतर दिलीप खैरे यांनी उपोषणकर्ते जितेंद्र गायकवाड यांची समजूत काढण्यात यश मिळवलं. सकारात्मक चर्चेनंतर आणि स्मारकाच्या कामाला तात्काळ सुरुवात होणार असल्याची खात्री मिळाल्यानंतर जितेंद्र गायकवाड यांनी आपले उपोषण मागे घेतले. गेल्या 1.5 महिन्यांपासून सुरू असलेल्या आंदोलनाचा सुखद शेवट झाला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती जपण्यासाठी उभारण्यात येणारे हे स्मारक येवला शहराच्या सांस्कृतिक आणि सामाजिक वैभवात मोलाची भर घालणार असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.